आणि सुरुवातीलाच बातमी आहे अमरावतीकरांसाठी अमरावतीकरांनो पाणी जपून वापरा कारण अमरावती आणि बडनेरा शहराचा पाणी पुरवठा दोन दिवस बंद राहणार आहे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागानं या संदर्भात माहिती दिली आहे पाईपलाईन लीक झाल्यानं दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलंय अमरावती आणि बडनेरकरांनो आजपासून दोन दिवस पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात येत आहे आजपासून अमरावती आणि बडनेऱ्याचा शहराचा म्हणजे संपूर्ण शहराचा पाणीपुरवठा बंद असणार आहे दोन दिवस हा बंद असणार आहे पाणीपुरवठा तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागानं यासंदर्भात माहिती दिली आहे जवळ पंधराशे मिलीमीटर mm व्यासाची पाईपलाईन लीक झाल्यानं ते दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलेलं आहे दोन दिवस पाणी पुरवठा बंद राहणार असल्यानं अमरावती आणि बडनेरा शहरात जलसंकट येऊन ठेपणार आहे त्याचबरोबर चोवीस तारखेला नियमित हा पाणी पुरवठा सुरू होणार असल्याची माहिती मिळतीये अमरावती आणि बडनेरा शहराचा पाणी पुरवठा बंद असणार आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे सुरेंद्र या संदर्भातला अधिकचा तपशील खर तर अमरावती मध्ये बडनेरा आणि अमरावती या दोन्ही शहराला आजपासून दोन दिवस पाणी पुरवठा जो आहे तो पूर्णपणे बंद राहणार आहे मुख्य पाईपलाईन जी आहे ज्या मुख्य पाईपलाईन म्हणून मध्ये आपण म्हणत आहेत धरणातून अमरावती आणि बडनेरा दोन्ही शहराला पाणी पुरवठा होत असतो मात्र सध्या मुख्य पाईपलाईन नीर पिंगळे या गावाजवळ लिंक झाली आहे आणि त्याचं दुरुस्ती ते काम जे आहे ते सुरू आहे जवळपास हे काम जर बघितलं तर दोन दिवस चालणार कारण की जिल्ह्याला मुख्य पाईपलाईन मधून जो पुरवठा जो तीच मुख्य पाईपलाईन लीक झाली असल्या कारणानं दोन दिवस हे काम चालणार आहे आणि त्यामुळेच या दोन दिवसासाठी जीवन प्राधिकरणाने पूर्णपणे आदेश काढले त्यांनी अशी माहिती दिली आहे की दोन दिवस पाणीपुरवठा बंद झाला असल्याकारणाने करण आणि बडनेरा दोन्ही शहरांनी पाणीपुरटाचा जपून वापरा जवळपास या ठिकाणी जर बघितलं तर शहरामध्ये एकीकडे तापमानाचा पारा वाढतो आणि दुसरीकडे या पाणी संकटामुळे अमरावती आणि बढलेल्या मोठं संकट जे आहे ते उभं झालं आणि चिंतेचं वातावरण त्यांच्यामध्ये मात्र असं जरी असलं तरी त्यांना या दोन दिवस पाणी पाणी समजा सामना देखील करावा लागणार आहे ठीक धन्यवाद सुरेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी